नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Raj Unfiltered या चॅनलवरती. तर आत्ता वाजलेत किती माहिती आहे, 8:30 वाजून गेलेत आणि मी आता गोटा धुणार आहे थोड्या वेळाने, म्हणजे आता चालूच करतो आहे. त्याच्या आधी म्हटलं ब्लॉग वगैरे चालू करूया. आता गोटा धुणार, त्याच्यानंतर गवत वगैरे घालणार. बाकीचे 4 म्हशी सोडून लावलेत, एक म्हैस आहे ती बांधलेली आहे. तर आत्ता गोटा धुवून झाला की मी तुम्हाला दाखवतो. तिकडे मी आहे ना म्हणजे दिवसभर म्हशींना बांधण्यासाठी ते हे करणार आहे, कारण दिवसभर वाडा तो म्हणजे आता गोटा धुतला ना की तो ओलाच राहतो. त्याच्यामुळे मी आता काय करणार, त्यांना बाहेर बांधण्यासाठी इथे असं एक छोटंसं कागद टाकून छपरासारखं तिथे एक असं हे बांधतो, म्हणजे शेड टाईप बांधतो आणि हे करतो, पॅक करून घेतो ते, म्हणजे तिथे दिवसभर बांधता येतील असं. आणि जमीन आहे ना त्याच्यामुळे एवढं काय वाटणार पण नाही म्हणून. तर तुम्हाला दाखवतो ते जागा मी तिकडे बांधणार आहे. काठी वगैरे आहे हात आणलेली, फक्त तिकडे आता हे करून बांबू टाकून फक्त ते बांधून घ्यायचे. दाखवतो थांबा, कागद वगैरे पण आहे इकडे, दाखवतो थांबा. इथे असं हे करणार आहे मी ते. हे बघा इकडे असे 2-3 असे बांबू टाकेन असे, आणि असं कागद सोडेन वरून स्लोपने, आणि त्याच्यामध्ये मध्ये अशा 2-3 काट्या लावून बांधून टाकेन सागवानाला, त्याच्यावरती कागद सोडेन. तर बघा तिकडे कागद ठेवला आहे, मॅक्स बसला तिकडे इकडे. तर आधी गोटा धुवून घेतो, मग नंतर त्या कामाला चालू करतो. तर चलो सुरुवात करूया आता पटपट, आता उगाच नंतर मग कंटाळा येतो करायचा, म्हणून स्टार्ट करतो आता. तर आता माझी गोट्यातली सगळी कामं झालेत. सगळी कामं म्हणजे धुवून पण झालं आणि साफ करून वगैरे पण झालं. गवत घातलं ते एक म्हैस आहे तिला, बाकीच्या म्हशी चारतात तिकडे बाजूलाच, टेमली बोलतो आम्ही तिकडे. तर आता मी इकडचं काम चालू करतो. बेसिकली काय करणार आहे इकडे, म्हणजे इथे ही अशी लाईन आहे ना, इकडून असं 4 असे हे ह्याला वासा बोलतात बघा, ह्याला असे मी 4 असे उभे करणार पिलरसारखे, आणि त्याच्यावरती एक असा आडवा बांबू बांधणार असा त्याच्यावरती त्याला पकडून. आणि मग नंतर काय करणार, हे जे सागवान आहेत ना समोर, हे बघा हे बॅक साईडला सागवान आहेत ना हे सर्व, यांना काय करणार अशा काट्या लावणार अशा उभ्या, म्हणजे आपण पत्रा टाकताना करतो ना तसं तसं करणार. आणि त्याच्यावरती तिकडे 2 कागद ठेवलेत, ते कागद वरती लावणार आणि साईडने पण लावणार. जिकडे मी असे वासे टाकणार उभ्या करणार ना त्या साईडला पण असं ते लावून टाकणार आहे. बेसिकली शेड टाईप बांधणार आहे मी. ही मागे कशी दिसते ही छोटी अशी शेड टाईप बांधणार आहे, म्हणजे दिवसाच्या तिकडे म्हशी बांधता येतील. कारण दिवसभर कसा वाडा धुतला ना की तो ओला राहतो आणि खाली कोबा आहे ना, म्हणजे प्लस सिमेंटचं आहे ना कॉन्क्रीटचं, तर त्याच्यामुळे ते म्हणजे पाय वगैरे त्यांचे हे होत झाल्यासारखं होतात, म्हणजे टाचा वगैरे आहेत ना घासल्यासारख्या होतात. म्हणून मी आता ही कशी जमीन आहे त्याच्यामुळे इकडे म्हणजे ओली झाली तरी ते लगेच वाळेल, त्याला एवढा काही इश्यू येणार नाही म्हणून. तर आता चालू करतो पटपट. पहिला तिथं इकडचं साफसफाई काय असेल ती करून घेतो आणि कामाला चालू करतो. चलो.
तर आता ते गव्हाणी बांधायची होती ना, म्हणजे ते एक काठीच बांधायची होती, जास्त नव्हती. ते आता माझं बांधून झालं, तुम्हाला दाखवतो एकदा. टाईम लॅप्स पण काढला आहे, त्याच्यामध्ये तुम्ही बघालच, पण तरी पण एकदा दाखवतो तुम्हाला. नॉर्मल एकदम एक सिंगल काठी बांधली आहे, जास्त नाही. सागवान होते त्यांनाच ॲड करून दाखवतो थांबा. अशी एक काठी बांधली पूर्ण तिथपर्यंत, जेवढी पोचली तिथपर्यंत. म्हणजे कसं इथे एक, इथे 2, 3, 4 अशा म्हशी आरामात बांधता येतील आता इकडे, टेन्शन नाही. आता इकडे मी ते शेडचं काम चालू करतो बांधायला. तर माझे आता 2 नेमं काढून झालेत, दाखवतो तुम्हाला कसे काढलेत ते. एक एक फुटाची काढली, जास्त मोठी नाही काढले, कारण एवढं पण काय मग हे नाही, हलक्यावरती कागद येणार आहे. जर कावनासारखं करायचं असतं तर ठीक होतं, पण हे नॉर्मल आहे. दाखवतो थांबा तुम्हाला. 2 खड्डे काढून झाले, अजून 2 काढायचे. सवय नाही ना, ते कंबर पण दुखते आणि हात पण दुखतात. दाखवतो, 2 काढलेत आता, 1 2, आता तिकडे 2 काढतो अजून. मग हे झाले एका लेवलचे करेन, मग त्यांना मध्ये अशी काठी बांधेन एक अशी, आणि त्याच्यानंतर मग इकडून 2-3 अशा 4 काट्या बांधेन, आणि मग ते कागद टाकून देईन. सॉर्टेड एकदम. ही बघा मॅक्स, मी खड्डा मारते आणि ही तुला 2 पर्यंत खड्डे मारून झाले बघा.
हा ते मग सांग आधी बांध.
मग सांग अशा, आता सांगूया ना.
आणि हा केलेली त्या केली अजून करूच अर्धे अर्धा.
आता हे करतो, बांधतो.
काय?
तर आता फायनली ते कागद वगैरे सर्व मांडव वगैरे बांधून झालं आहे. तुम्हाला एकदा दाखवतो. खूप वेळ गेला, मोबाईलला चार्जिंग नव्हती म्हणून मी व्हिडिओ वगैरे काय काढला नाही. आता थोडीशी चार्जिंग आहे अजून, पण मी केलं नाही, घरी नाही गेलो अजून. आत्ता जस्ट ते कागद वगैरे टाकून बांधून वगैरे झालं आहे. तुम्हाला दाखवतो मी. हा कागद म्हणजे फाटलेलाच होता, इकडे काय असं जास्त ऊन येत नाही, पण नॉर्मली टाकला तर तेवढीही सावळी ना, म्हणजे ऊन यायची टेन्शन नाही. तिकडे जरा कोपऱ्यावरती जरा फाटलेला आहे आणि ह्या कोपऱ्यावरती माझ्या मागे, बाकीचा कागद चांगला आहे मध्ये. दाखवतो तुम्हाला. गव्हाणी वगैरे पण बांधली आता, काट्या वगैरे.
आता कंप्लीट झालं आहे. आता त्यांना गवत परत एकदा घालतो. म्हैशी आल्या त्या सोडलेल्या त्या चौघीजणी पण, त्यांना पण बांधलं जातं. मग त्यांना गवत घालतो आणि जातो मी पण. आता भूक लागली आहे, 12 वाजून गेलेत. तर चलते, तुम्हाला एकदा दाखवतो, फक्त वॉक अराउंड देतो कसं केलं आहे ते. चलो, हां, हे 4 एक खांबे टाकले मी, त्याला मध्ये सपोर्ट म्हणून काट्या टाकल्या, तुम्हाला दाखवतो असं. आणि त्याला असं सपोर्ट म्हणून मध्ये मध्ये मी काट्या टाकल्यात अशा आणि टाकलं आहे. कागद या साईडला पूर्ण चांगला आहे आणि जिकडे फाटलं आहे ना इकडे मध्ये, इकडे वरती सागवानाची पानं आहेत, त्याच्यामुळे इकडे काय ऊन येत नाही, तुम्हाला दिसत असेल. हे इकडे त्या साईडने येते, तिकडे मी कागद नंतर लावेन. असा मी पूर्ण परत कागद लावून टाकणार आहे, म्हणजे रात्रीची वगैरे पण बांधायची झाली तरी टेन्शन नाही काय थंडीतून वगैरे. असं घेतलात करायला वेळ गेला पण झालं ओके. आता मला परत तिकडे त्या विंडो आहेत ना 3 बाहेरच्या साईडच्या आउटसाईडच्या इकडे म्हशी बांधतो, तिकडच्या 4 विंडोंना हे बांधा पिशव्या मारायच्या राहिल्यात, तिकडून थंडी येते त्यासाठी. तर ते पण आता मी नंतर बांधेन. आता जातो पहिला आधी त्यांना गवत वगैरे घालतो, त्याच्यानंतर मग तिकडे जाईन. चलो फिर चलते हैं, काम को लगते हैं. तर आता झालीत माझी कामं, गवत वगैरे पण घालून झालं, आता जातो घरी, नंतर येईन थोड्या वेळानंतर. चलते हैं फिर. तर मी आता 3 पिशव्या घेऊन आलो आहे आणि हे मी ते खेळ मारण्यासाठी करते, म्हणजे जेणेकरून निघणार नाही म्हणून. जसं लास्ट टाईम केलं ना तसंच करतो आहे पण. आता हे 3 पिशव्या मी कट करून घेतल्या आहेत प्रॉपर. ही एका इकडे, या दोन आहेत, त्या लावतो तिकडे जाऊन, म्हणजे थंडी येणार नाही. तर आता माझी सगळी कामं झालेत, म्हणजे गोट्यामध्ये होती तेवढी सगळी झालेत, करायचं होते ते, म्हणजे ते प्लास्टिक वगैरे मारायचं होतं ते पण मी विंडोला मारून टाकलं. आता काय थंडीचं टेन्शन नाही, किती पण थंडी लागली तरी आमच्या गोठ्यात काय अजिबात थंडी येत नाही. त्या विंडो होत्या 2-3 ओपन, त्याच्यामुळे यायची, पण ते आता येणार नाही. तर एक प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. आणि माझ्या मागे दिसते ती एक शेड बांधली, म्हणजे दिवसभर म्हशी त्याच्यामध्ये राहतील. अजून त्याला बाजूने मी काहीतरी बांधेन शेडनेट वगैरे, ज्याने त्यांना मांस मच्छर वगैरे एवढी जास्त त्रास नाही देणार. तर बघू आता, आता हे तरी झालं आहे, उद्या तर दुसऱ्या रेडकाचे केस कट करायचेत, तर उद्या ते करेन, नाहीतर आणखीन काय काम असेल तर करेन. आणि मी काय म्हणतो, आता मी चाललो आहे दूध काढायला आणि दूध परत डेअरीवर पण ते घेऊन जायचं आहे, मलाच घेऊन जायचं आहे. म्हणून हा व्लॉग मी आता इकडेच संपवतो. तर भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.